आज झालेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून बीड आणि परभणी आणि पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर इथल्या खुनाच्या झालेल्या घटनांचा आम्ही निंदा करतो. बीड दहशतमुक्त आणि तणावमुक्त करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने या संतोष देशमुखच्या खुनातल्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा होईपर्यंत पूर्णपणे त्याच्यामध्ये ताकद लावून तपास करावा, न्यायालयीन चौकशी करावी आणि न्यायालयाची जी केस आहे ती केस बीडच्या पेक्षा बाहेर ती हलवावी, ही पहिली मागणी होती. दुसरी, शस्त्र परवाने बेकायदेशीर पद्धतीने दिलेले रद्द करावेत. बिंदू नामावलीचा जो घोटाळा आहे तो घोटाळा दुरुस्त करून त्या ठिकाणी रिक्त असलेल्या जागांवर सर्व प्रवर्गाच्या जागांची भरती करावी. त्याचबरोबर राखेचा आणि वाळूचा जो गैरव्यवहार चाललाय त्याची चौकशी करून त्याला अटकाव करण्यात यावा आणि ह्या सर्व प्रक्रियेला जबाबदार असणारे आणि त्यांचे पाठीराखे असलेले माननीय धनंजय मुंडे यांनी हा तपास पूर्ण होईपर्यंत नैतिक जबाबदारी स्वीकारून आपला मंत्रिपदाचा एकतर राजीनामा द्यावा किंवा यापासून काही काळ दूर राहावं आणि हा तपास योग्य पद्धतीने होईल अशा प्रकारची रचना राज्य सरकारकडनं आम्हाला अपेक्षित आहे. धन्यवाद. बघा, सुरेश धस यांनी आता महाराष्ट्रामध्ये जी भूमिका लावून घेतलेली आहे ती अतिशय योग्य आहे. दुसरा मुद्दा असा आहे की आपल्या महाराष्ट्रामधली सगळ्यांना तुम्हाला उदाहरणं माहिती आहे, बॅरिस्टर ए आर अंतुले असतील, अशोकराव चव्हाण, त्यानंतर शिवाजीराव निलंगेकर असतील, आर आर पाटील आहेत, विलासराव देशमुख आहेत.
निलंगेकर पाटील, निलंगेकर.
यांनी ज्या ज्या वेळेस राजीनामे दिले त्यावेळेस त्यांनी कधीही जातीचा आधार घेतलेला नाही आणि आपल्याला माहिती आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंच्या बाबतीत हा प्रश्न का निर्माण झाला, तर माझं माननीय छगन भुजबळ साहेबांना आणि त्यांची जी काय बाजू घेणारे, मुंडे साहेबांची जी बाजू घेणारी लोक आहेत त्या सर्वांना फक्त एक छोटंसं आव्हान आहे की ज्या जिल्ह्यामध्ये मुलांच्या हातात कॉम्प्युटर आणि पेन जायला पाहिजे तरुणाईच्या, त्यांच्या हातामध्ये तुम्ही रिव्हॉल्वर, गन जे काय घेता, जी जी संस्कृती रुजवली त्याची नैतिक जबाबदारी मुंडे फॅमिलीवर नाहीये का? सगळ्यांवर आहे. त्या जिल्ह्यामध्ये जे राजकीय नेतृत्व करणारे सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि विशेषतः ज्या परळीचं नाव आता बदनाम होतंय त्या परळीच्या तरुणाईच्या हातामध्ये ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाच्या ऐवजी तुम्ही गुन्हेगारी स्वरूपाचं त्याचं समर्थन करणं, त्याचे रील्स टाकणं, हे जे काही वाहवत चाललेली पिढी आहे याची नैतिक जबाबदारी जर ती घ्यायची असेल तर ती मुंडे साहेबांनी घेतली पाहिजे. आणि छगन भुजबळ साहेबांनी अशा प्रकारचं जातीय स्वरूप किंवा त्यांच्या काही संघटनांनी केलेलं आहे, ही भुजबळ मुंडे साहेब एका विशिष्ट समाजाचे आहेत म्हणून ही अजिबात पत्रकार परिषद नाही.
या बाबतीमध्ये जर आरोपी मराठा समाज असेल, कुठला असेल, त्याच्यावर पण कारवाई झालेली पाहिजे. परंतु जातीचा पडदा आड घेऊन कुणीतरी कोणाच्या सगळ्या साम्राज्याला संरक्षण देत असेल तर त्या ठिकाणी आतापर्यंत झालेले सगळे गैरव्यवहार, खंडणी, जमिनी लाटणे, शेकडो एकर जमिनी संपादन करणे, वाळू उपसा करणे, बार चालवणे, बेकायदेशीर उद्योग करणे, याची नैतिक जबाबदारी कोणाची आहे मग? मग अशा प्रकारच्या नेतृत्वाचं संरक्षण करायचं तर तो फुले शाहू शिव महाराजांचं जे काही महाराष्ट्र आहे त्याच्या व्याख्येत ते बसत नाही.
आपण केलेल्या या मागण्या आहेत त्या सरकारने मंजूर केल्या नाही तर जे इलेक्शनच्या वेळेस आपण पाठिंबे देतो, तर यापुढे ते पाठिंबे देण्याबाबत आपली भूमिका काय असेल?
त्या पाठिंब्याच्या बाबतीमध्ये मी स्वतः व्यक्तिगत कुठली भूमिका घेतलेली नाही, नंबर एक. दुसरी गोष्ट असं आहे की उद्या घरातला माणूस जरी चुकला तरी त्याला शिक्षा देण्याचं किंवा त्याच्यावर जाब विचारण्याचं काम घरातले लोक करत असतात आणि त्या दृष्टिकोनानं जर सरकारची पावलं त्या पद्धतीने पडणार नसतील तर जनतेतनं जो आता उठाव होतोय, आता उद्या जालन्यामध्ये दहा तारखेला मोर्चा आहे, धाराशिवला मोर्चा आहे, मग हे जे लोक आंदोलन आहे हे लोक आंदोलन हे पेटत राहील. त्यामुळं राज्यकर्त्यांनी या बाबतीमधल्या स्पष्ट भूमिका घेऊन तशी परिस्थिती आज पोलीस खात्याने वेगवेगळ्या प्रकारच्या वाळूच्या ह्याच्यावर धाडी घातल्यात का महसूलनी? अजिबात घातलेलं नाही. आज आम्ही मागणी करून दहा दिवस झाले सी I F चे जवान परळीमध्ये बसवा, त्या वाळूचे जे काही तिथं उद्योग चालतात राखेचे ते थांबवा. तर ज्या गोष्टी करण्याची जबाबदारी एस I टीच्या व्यतिरिक्त ज्या यंत्रणेवर आहे ती सुद्धा आज त्या तातडीने तिथं हालचाल केलेली नाही. आज तिथल्या लोकांना संरक्षणाची, भयमुक्ततेची, दहशतमुक्ततेची गरज आहे आणि ती करण्यामध्ये सरकार जर कमी पडत असेल तर ती तातडीची जबाबदारी ही सरकारची आहे आणि सरकारने ती घेतली पाहिजे.
सर, तुम्ही म्हणाले की समजदार लोकांनी पुढे येऊन हा सलोखा टिकवला पाहिजे. मग एका बाजूने परभणी, दुसऱ्या बाजूने उस्मानाबाद, लोक घरात घुसून मारण्याची भाषा मनोज जरांगे करतायत. तुम्ही स्वतः मनोज जरांगेंशी बोलणार आहेत या भाषेसंदर्भात?
मी कालच बोललेलो आहे त्यांच्या सहकार्याशी, त्यांचा माझा संपर्क झालेला नाही. बघा, एखादी व्यक्ती जर चालून आली तर तिच्यापुरता संघर्ष हा मर्यादित आहे, तो संघर्ष दोन समाजामध्ये जाऊ नये अशी आमची भावना आहे. परंतु एखादी वाईट प्रवृत्ती ज्यावेळेस भूमिका घेते, दहशतवाद करते, तलवारी काढते, त्याच्यावर कोणी बोलणारच नाही आणि मग अशा प्रकारची भाषा आल्यानंतर त्याच्यावर वक्तव्य होणं हे देखील चुकीचं आहे. जरांगे पाटलांनी त्याच्यात निश्चित काळजी घ्यावी असं आमचं आज या ठिकाणी पण आव्हान आहे. परंतु अपोजिट साईडनी आज तुम्ही सोशल मीडिया बघा, जिथं गुन्हेगारीची उदात्तीकरण करणारे रील्स येत आहेत, तर महाराष्ट्र शासनाच्या कोणत्याही गृह विभागाने किंवा आतापर्यंत या रील्सवर साधी बंदी पण घातली नाही.
मग काय होतं की क्रियेला प्रतिक्रियेचं जेव्हा स्वरूप येतं त्याच्यातनं समाजामधले विसंवाद वाढत जातात. ही परिस्थिती आजही आहे. ज्या ज्या ठिकाणी आता माहिती तंत्रज्ञान आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोलीस खातं आहे, त्यासाठी सायबरचं आपल्याकडे विंग आहे. या विंगनी त्या त्या जिल्ह्यातली जी काही पेजेस आहेत ती व्हेरीफाईड करून त्यांच्यावर कारवाई तर केली पाहिजे, ती सुद्धा होत नाही आज.
एक मिनिट. या सगळ्यामध्ये प्रामुख्याने मीडिया प्रतिनिधी आणि माझ्या बांधवांनी ज्या मंत्र्यांचं नाव घेतलं, धनंजय मुंडे असतील किंवा भुजबळ असतील, या दोघांना माझं सांगणं आहे, हे प्रकरण जातीशी निगडीत जोडू नका. त्याचं कारण असं आहे, आवादा नावाची कंपनी आहे आणि त्या आवादा नावाच्या कंपनीमधनं पवन चिक्कीच्या माध्यमातून अनेकांना रोजगार मिळू शकतो. आजवर महाराष्ट्राचं राजकारण होताना फक्त आपण काय सांगतो, मराठवाड्याला आम्हाला रोजगार द्यायचा आहे, मराठवाड्यामध्ये नापिकी आहे, मराठवाड्यामध्ये आम्ही पिकवलं पाहिजे. परंतु आवादासारखी एखादी कंपनी त्या ठिकाणी येते, खंडणीच्या माध्यमातून त्या कंपनीच्या मॅनेजमेंट डायरेक्टरला ब्लॅकमेल केलं जातं आणि एका बाजूला आपण म्हणतो उद्योग व्यवसाय डेव्हलप करायचा, उद्योग व्यवसाय त्या ठिकाणी एका जातीला मिळणार नाही. आमच्या संतोष देशमुखांची जी हत्या झाली ती एका बौद्ध बांधवाला मदत करायला गेल्यानंतर झालेली हत्या आहे. त्यामुळे पत्रकार बांधवांनी जातीचं स्वरूप याला देण्याचं इतरांच्या स्टेटमेंटमुळे देऊ नये ही विनंती आहे. दुसरी गोष्ट, माझ्या सहित सर्व सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते, माझ्या पत्रकार बांधवांनी ज्या मंत्र्यांचं नाव घेतलं ते धनंजय मुंडे आणि भुजबळांना माझं सांगणं आहे, महाराष्ट्राला जर तुम्हाला चांगल्या व्याख्येमध्ये न्यायचं असेल, बीडमधल्या परळीतल्या असेल, बीडमधल्या माझ्या तरुणाईला सांगणं आहे, आमच्या कोंडरे साहेबांनी जे सांगितलं, तुमच्या हातामध्ये आज पेन पाहिजे, तुमच्या हातामध्ये कम्प्युटर पाहिजे, तुमच्या हाताला रोजगार पाहिजे.
एक मिनिट,
मोर्चे, माझं वाक्य पूर्ण होऊ द्या, माझं वाक्य पूर्ण होऊ द्या,
नाही नाही तुमचं वाक्य वाक्याच्या आधी तुमच्या वाक्याला लक्षात आहे की जातीय.
चुकीचा शब्द वापरलाय. पत्रकारांनी इथं कुठं जाती अंग लागलं दाखवा ना.
हेच सांगत, ठीक आहे, माझे शब्द मागे घेतो मी त्या बाबतीतले, परंतु ज्या गोष्टी समोर येत आहेत, ज्या गोष्टींमधनं तुलना होतीये, एखादा इतर समाजाचा पत्र व्यक्ती येतो, तो व्यक्ती बोलत असताना मराठा समाजाच्या मोर्चाला टार्गेट करतो.
हे शब्द मागं आहे.
आम ज्या व्यक्तीकडनं पार पाडला गेला आहे, बीडमध्ये जी दहशत पसरलेली आहे त्यामागे आमचा ठाम आरोप किंवा आमची सत्यता आहे, धनंजय मुंडे यांच्या राजकीय ताकदीमुळे बीडमध्ये मोगलाई असेल, दहशत असेल, ही माजलेली आहे. आम्ही जातीचं राजकारण करत नाही, अनेकांनी जातीचं राजकारण केलं असेल त्यांना चपराक आहे. आमच्या प्रेसची सुरुवात करताना आम्ही परभणीतील व्यक्तीच्या बाबतीमध्ये पण सांगितलेलं आहे, बीडच्या आणि चाकणच्या पण. प्रामुख्यानं आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही मागणी करत आहोत, वाल्मिक कराड हा व्यक्ती कुख्यात गुन्हेगार आहे, त्याचे क्रूरकृत्य समोर आलेले आहेत. हा आरोपी फरार असताना एक मंत्री महोदय धनंजय मुंडे स्पष्टपणे जनतेच्या समोर येतात, जनतेला फाट्यावर मारून सांगतात, हो वाल्मिक कराड आणि माझं सख्य आहे, तो माझा साथीदार आहे. त्याचबरोबर पुढे जाऊन त्यांचे जमिनीचे कुलमुक्तियार एकत्र निघतात, धनंजय मुंडेंच्या पत्नीचे, वाल्मिक कराडांचे एकत्रितरित्या अनेक ठिकाणी सातबारे असतात. या सगळ्या गोष्टी पाहता, आजवर या महाराष्ट्रातली लोकशाही पाहता, या देशातली लोकशाही पाहता आपण काही उदाहरणं पाहू शकतो. त्यामध्ये प्रामुख्याने मनोहर जोशी असतील, ए आर अंतुले असतील, आर आर आबा असतील, अशोक चव्हाण असतील, या मोठ्या दिग्गज नेत्यांवरती ज्यावेळेस समाजातनं आरोप प्रत्यारोप झाले त्यावेळी या लोकांनी त्यांच्याकडे असणाऱ्या मंत्रिपदांचा, मुख्यमंत्रीपदांचा राजीनामा दिला होता. आणि जर धनंजय मुंडे लोकशाहीला मानत असतील, अजित पवार लोकशाहीला मानत असतील आणि लोकांना किंमत देत असतील तर मराठा क्रांती मोर्चा पुणे जिल्हा आज या ठिकाणी मागणी करत आहे. आरोपीची बाजू, आरोपीचं समर्थन धनंजय मुंडेंनी केलेलं आहे. या सर्व प्रकारामध्ये वाल्मिक कराडचा राजकीय हितसंबंध दिसून आलेला आहे. म्हणून धनंजय मुंडेंनी तात्काळ मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा आणि तो राजीनामा पक्षप्रमुख अजित पवारांकडे न देता राज्यपालांकडे द्यावा, ही आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत आजच्या पत्रकार परिषदेमध्ये.
हे <clears throat> सर्व जे दहशती होतात तर त्या आर्थिक संबंधातून या होतात आणि हे आर्थिक संबंध जे आहेत ते त्या ठिकाणी नैसर्गिक निघणारी जी वाळू आहे किंवा परळी औष्णिक केंद्रामधून जे वीज निर्मिती होती त्या वीज निर्मितीच्या माध्यमातून जी तयार होणारी राख आहे तर होणारी निर्मिती आणि निर्माण होणारी राख याचं ऑडिट झालं पाहिजे आणि त्याचा हिशोब लागला पाहिजे, वाळूचा देखील हिशोब लागला पाहिजे. जे लोक वाळू घेतात किंवा ज्यांचे संबंध आहेत तर ह्या सगळ्या गुन्हेगारीचा संबंध ह्या आर्थिक विषयाशी येतो आणि म्हणून या जिल्ह्यामधले जेवढे जेवढे अधिकारी महसूल असतील, पोलीस असतील किंवा संबंधित इतर काही असतील तर त्यांच्या बदल्या ह्या जिल्ह्याच्या बाहेर केल्या पाहिजेत आणि हे आर्थिक संबंध सरकारने शोधून काढून योग्य तो न्याय दिला पाहिजे आणि त्या न्यायातून लोकांना निश्चितपणे दहशतवाद कमी होईल असं आमचं म्हणणं आहे.
शेवटचा दोनच मुद्दे महत्वाचे त्या ठिकाणी की बीडचं जे प्रशासन आहे या प्रशासनामध्ये महसूल, पोलीस, जिल्हा परिषद, शिक्षक असे पाच ते सात महत्वाचे जे खाती आहेत, ह्या खात्यांमध्ये महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातून एकाच प्रवर्गातील, एका प्रवर्गातल्या उपवर्गातल्या एकाच जातीतले लोक पन्नास टक्क्याच्या वरती या ठिकाणी त्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहेत आणि त्यांचे राजकीय लागेबांधे असल्यामुळं बीड जिल्ह्यातलं जे प्रशासन आहे ते प्रशासन पूर्णपणे आतून पोखरलं गेलं असल्यामुळं ही परिस्थिती आज या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळं जर बीड दहशतमुक्त करायचं असेल तर ही जी काही अतिरिक्त मंडळी आहेत त्यातला एक पुरावा मी आता आपल्याकडे या ठिकाणी दिलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये जे शिक्षक कर्मचारी कामाला आहेत या शिक्षक कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये हायकोर्टामध्ये केस चालू असताना हायकोर्टाने दिलेल्या निर्णयाला तत्कालीन मंत्री पंकजाताई मुंडे यांनी स्टे दिल्यामुळं आज ज्या ठिकाणी एकशे तीन कर्मचारी अपेक्षित होते त्या ठिकाणी सहाशे कर्मचारी आज त्या ठिकाणी एकाच प्रवर्गाचे त्या ठिकाणी आहेत. एकशे त्रेपन्न त्यांची पदं मान्य आहेत आणि त्यापैकी सहाशे असल्यामुळं चारशे अठ्ठेचाळीस अतिरिक्त शिक्षक हे एकाच प्रवर्गातील उपप्रवर्गात आहेत.
आता अनेक लोक याला जातीय स्वरूप देतात, त्या सर्व नेत्यांना, ओबीसी विशेष नेत्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की ही जी काही चारशे अठ्ठेचाळीस पदं आहेत, ही पदं S C, S T, O B C, V J N T प्रवर्गातल्या, एन टी टी सोडून इतर प्रवर्गातल्या आणि खुल्या प्रवर्गातल्या जागा यांनी खाल्लेल्या आहेत. आणि त्यामुळं या प्रवर्गामध्ये, या जिल्ह्यामध्ये या प्रवर्गाची भरती इतरची झालेलीच नाही की ज्याचं ओबीसी लोक आज संरक्षण करायला मागतायत ते. हीच परिस्थिती महसूलमध्ये आहे, हीच परिस्थिती जिल्हा परिषदमध्ये आणि पोलीस खात्यामध्ये आहे. त्यामुळं या प्रवर्गातल्या लोकांनी कायदा मोडून ज्या पद्धतीने ती घुसखोरी केलेली आहे, ती घुसखोरी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, त्यांच्याकडे सामान्य प्रशासन विभाग आहे, ती त्वरित त्याची तपासणी करून जे अतिरिक्त कर्मचारी ज्या मूळ बिंदूवर ज्या ज्या जिल्ह्यात लागले त्या जिल्ह्यात त्याची पाठवणी करावी आणि रिक्त झालेल्या जागेवर S C, S T, O B C या सर्व प्रवर्गाची जी भरती आहे ती भरती करावी. सगळ्यात त्याच्यातला शेवटचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे की बीड जिल्ह्यामध्ये आणि मराठवाड्यामध्ये सामाजिक जो सलोखा कमी होत चाललेला आहे, सोशल मीडियातून आरोप प्रत्यारोप सर्व बाजूनी सुरू आहेत. अशा परिस्थितीमध्ये सामाजिक संवाद राहणं अतिशय गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून ह्या सर्व प्रकरणाला जातीय स्वरूप न देता प्रत्येक जातीच्या आणि धर्माच्या मध्ये जे जबाबदार आणि समजदार लोक आहेत यांनी पुढाकार घेऊन गावागावातलं जे वातावरण या बाबतीमध्ये काही विशिष्ट लोक गेल्या सात आठ दिवसापासून ह्याच्यामध्ये बहुजन समाजातलं नेतृत्व आम्ही संपवायला निघालेलो आहोत आणि म्हणून अशा प्रकारचं त्यांना संरक्षण देणारे वक्तव्य करून समाजामध्ये तेढ निर्माण करतायत. अशी तेढ निर्माण करणारी जी वक्तव्य करणारी माणसं आहेत की ज्यांना पाच हजार देखील मतं पडलेली नाहीत, असे लोक लीडरशिप डेव्हलपमेंट प्रोग्रामच्या नावाखाली दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. जर ओबीसीच्या, एस सी एस टीच्या आणि बहुजन समाजातल्या जागा जर बघा, सुरेश धस यांनी आता महाराष्ट्रामध्ये जी भूमिका लावून घेतलेली आहे ती अतिशय योग्य आहे. दुसरा मुद्दा असा आहे की आपल्या महाराष्ट्रामधली सगळ्यांना तुम्हाला उदाहरणं माहिती आहे, बॅरिस्टर ए आर अंतुले असतील, अशोकराव चव्हाण, त्यानंतर शिवाजीराव निलंगेकर असतील, आर आर पाटील आहेत, विलासराव देशमुख आहेत, यांनी ज्या ज्या वेळेस राजीनामे दिले त्यावेळेस त्यांनी कधीही जातीचा आधार घेतलेला नाही आणि आपल्याला माहिती आहे.
निलंगेकर पाटील, निलंगेकर.
त्यामुळे धनंजय मुंडेंच्या बाबतीत हा प्रश्न का निर्माण झाला, तर माझं माननीय छगन भुजबळ साहेबांना आणि त्यांची जी काय बाजू घेणारी, मुंडे साहेबांची जी बाजू घेणारी लोक आहेत त्या सर्वांना फक्त एक छोटंसं आव्हान आहे की ज्या जिल्ह्यामध्ये मुलांच्या हातात कॉम्प्युटर आणि पेन जायला पाहिजे तरुणाईच्या, त्यांच्या हातामध्ये तुम्ही रिव्हॉल्वर, गन जे काय घेता, जी जी संस्कृती रुजवली त्याची नैतिक जबाबदारी मुंडे फॅमिलीवर नाहीये का?
सगळ्यांवर आहे. त्या जिल्ह्यामध्ये जे राजकीय नेतृत्व करणारे सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि विशेषतः ज्या परळीचं नाव आता बदनाम होतंय त्या परळीच्या तरुणाईच्या हातामध्ये ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाच्या ऐवजी तुम्ही गुन्हेगारी स्वरूपाचं त्याचं समर्थन करणं, त्याचे रील्स टाकणं, हे जे काही वाहवत चाललेली पिढी आहे याची नैतिक जबाबदारी जर ती घ्यायची असेल तर ती मुंडे साहेबांनी घेतली पाहिजे. आणि छगन भुजबळ साहेबांनी अशा प्रकारचं जातीय स्वरूप किंवा त्यांच्या काही संघटनांनी केलेलं आहे, ही भुजबळ मुंडे साहेब एका विशिष्ट समाजाचे आहेत म्हणून ही अजिबात पत्रकार परिषद नाही. या बाबतीमध्ये जर आरोपी मराठा समाज असेल कुठला असेल त्याच्यावर पण कारवाई झालेली पाहिजे, परंतु जातीचा पडदा आड घेऊन कुणीतरी कोणाच्या सगळ्या साम्राज्याला संरक्षण देत असेल तर त्या ठिकाणी आतापर्यंत झालेले सगळे गैरव्यवहार, खंडणी, जमिनी लाटणे, शेकडो एकर जमिनी संपादन करणे, वाळू उपसा करणे, बार चालवणे, बेकायदेशीर उद्योग करणे याची नैतिक जबाबदारी कोणाची आहे मग? आणि मग अशा प्रकारच्या नेतृत्वाचं संरक्षण करायचं तर तो फुले शाहू शिव महाराजांचं जे काही महाराष्ट्र आहे त्याच्या व्याख्येत ते बसत नाही.
आपण केलेल्या या मागण्या आहेत त्या सरकारने मंजूर केल्या नाही तर जे इलेक्शनच्या वेळेस आपण पाठिंबे देतो तर यापुढे ते पाठिंबे देण्याबाबत आपली भूमिका काय असेल?
त्या पाठिंब्याच्या बाबतीमध्ये मी स्वतः व्यक्तिगत कुठली भूमिका घेतलेली नाही, नंबर एक. दुसरी गोष्ट असं आहे की उद्या घरातला माणूस जरी चुकला तरी त्याला शिक्षा देण्याचं किंवा त्याच्यावर जाब विचारण्याचं काम घरातले लोक करत असतात आणि त्या दृष्टिकोनानं जर सरकारची पावलं त्या पद्धतीने पडणार नसतील तर जनतेतनं जो आता उठाव होतोय, आता उद्या जालन्यामध्ये दहा तारखेला मोर्चा आहे, धाराशिवला मोर्चा आहे, मग हे जे लोक आंदोलन आहे हे लोक आंदोलन हे पेटत राहील. त्यामुळं राज्यकर्त्यांनी या बाबतीमधल्या स्पष्ट भूमिका घेऊन तशी परिस्थिती आज पोलीस खात्याने वेगवेगळ्या प्रकारच्या वाळूच्या ह्याच्यावर धाडी घातल्यात का महसूलनी? अजिबात घातलेलं नाही. आज आम्ही मागणी करून दहा दिवस झाले सी I F चे जवान परळीमध्ये बसवा, त्या वाळूचे जे काही तिथं उद्योग चालतात राखेचे ते थांबवा. तर ज्या गोष्टी करण्याची जबाबदारी एस I टीच्या व्यतिरिक्त ज्या यंत्रणेवर आहे ती सुद्धा आज त्या तातडीने तिथं हालचाल केलेली नाही. आज तिथल्या लोकांना संरक्षणाची, भयमुक्ततेची, दहशतमुक्ततेची गरज आहे आणि ती करण्यामध्ये सरकार जर कमी पडत असेल तर ती तातडीची जबाबदारी ही सरकारची आहे आणि सरकारने ती घेतली पाहिजे.
मुंडे साहेब, तुम्ही म्हणाले की समजदार लोकांनी पुढे येऊन हा सलोखा टिकवला पाहिजे. मग एका बाजूने परभणी, दुसऱ्या बाजूने उस्मानाबाद, लोक घरात घुसून मारण्याची भाषा मनोज जरांगे करतायत. तुम्ही स्वतः मनोज जरांगेंशी बोलणार आहेत या भाषेसंदर्भात?
मी कालच बोललेलो आहे त्यांच्या सहकार्याशी, त्यांचा माझा संपर्क झालेला नाही. बघा, एखादी व्यक्ती जर चालून आली तर तिच्यापुरता संघर्ष हा मर्यादित आहे. तो संघर्ष दोन समाजामध्ये जाऊ नये अशी आमची भावना आहे. परंतु एखादी वाईट प्रवृत्ती ज्यावेळेस भूमिका घेते, दहशतवाद करते, तलवारी काढते, त्याच्यावर कोणी बोलणारच नाही. आणि मग अशा प्रकारची भाषा आल्यानंतर त्याच्यावर वक्तव्य होणं हे देखील चुकीचं आहे. जरांगे पाटलांनी त्याच्यात निश्चित काळजी घ्यावी असं आमचं आज या ठिकाणी पण आव्हान आहे. परंतु अपोजिट साईडनी आज तुम्ही सोशल मीडिया बघा, जिथं गुन्हेगारीची उदात्तीकरण करणारे रील्स येत आहेत, तर महाराष्ट्र शासनाच्या कोणत्याही गृह विभागाने किंवा आतापर्यंत या रील्सवर साधी बंदी पण घातली नाही. मग काय होतं की क्रियेला प्रतिक्रियेचं जेव्हा स्वरूप येतं त्याच्यातनं समाजामधले विसंवाद वाढत जातात. ही परिस्थिती आजही आहे. ज्या ज्या ठिकाणी आता माहिती तंत्रज्ञान आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोलीस खातं आहे, त्यासाठी सायबरचं आपल्याकडे विंग आहे. या विंगनी त्या त्या जिल्ह्यातली जी काही पेजेस आहेत ती व्हेरीफाईड करून त्यांच्यावर कारवाई तर केली पाहिजे, ती सुद्धा होत नाही आज.
एक मिनिट, या सगळ्यामध्ये प्रामुख्याने मीडिया प्रतिनिधी आणि माझ्या बांधवांनी ज्या मंत्र्यांचं नाव घेतलं, धनंजय मुंडे असतील किंवा भुजबळ असतील, या दोघांना माझं सांगणं आहे, हे प्रकरण जातीशी निगडीत जोडू नका. त्याचं कारण असं आहे, आवादा नावाची कंपनी आहे आणि त्या आवादा नावाच्या कंपनीमधनं पवनचक्कीच्या माध्यमातून अनेकांना रोजगार मिळू शकतो. आजवर महाराष्ट्राचं राजकारण होताना फक्त आपण काय सांगतो, मराठवाड्याला आम्हाला रोजगार द्यायचा आहे, मराठवाड्यामध्ये नापिकी आहे, मराठवाड्यामध्ये आम्ही पिकवलं पाहिजे. परंतु आवादासारखी एखादी कंपनी त्या ठिकाणी येते, खंडणीच्या माध्यमातून त्या कंपनीच्या मॅनेजमेंट डायरेक्टरला ब्लॅकमेल केलं जातं आणि एका बाजूला आपण म्हणतो उद्योग व्यवसाय डेव्हलप करायचा, उद्योग व्यवसाय त्या ठिकाणी एका जातीला मिळणार नाही. आमच्या संतोष देशमुखांची जी हत्या झाली ती एका बौद्ध बांधवाला मदत करायला गेल्यानंतर झालेली हत्या आहे. त्यामुळे पत्रकार बांधवांनी जातीचं स्वरूप याला देण्याचं इतरांच्या स्टेटमेंटमुळे देऊ नये ही विनंती आहे. दुसरी गोष्ट, माझ्या सहित सर्व सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते, माझ्या पत्रकार बांधवांनी ज्या मंत्र्यांचं नाव घेतलं ते धनंजय मुंडे आणि भुजबळांना माझं सांगणं आहे, महाराष्ट्राला जर तुम्हाला चांगल्या व्याख्येमध्ये न्यायचं असेल, बीडमधल्या परळीतल्या असेल, बीडमधल्या माझ्या तरुणाईला सांगणं आहे, आमच्या कोंडरे साहेबांनी जे सांगितलं, तुमच्या हातामध्ये आज पेन पाहिजे, तुमच्या हातामध्ये कॅम्प्युटर पाहिजे, तुमच्या हाताला रोजगार पाहिजे.
एक मिनिट,
मोर्चे, माझं वाक्य पूर्ण होऊ द्या, माझं वाक्य पूर्ण होऊ द्या,
नाही नाही तुमचं वाक्य वाक्याच्या आधी तुमच्या वाक्याला लक्षात आहे की जातीय
चुकीचा शब्द वापरला पत्रकारांनी, इथं कुठं जाती आणायला लागलं दाखवा ना, हे शब्द मागं आहे.
हेच सांगत, ठीक आहे, माझे शब्द मागे घेतो मी त्या बाबतीतले, परंतु ज्या गोष्टी समोर येत आहेत, ज्या गोष्टींमधनं तुलना होतीये, एखादा इतर समाजाचा पत्र व्यक्ती येतो, तो व्यक्ती बोलत असताना मराठा समाजाच्या मोर्चाला टार्गेट करतो.
त्यातल्या अंतर्गत राजकारणामुळे हे प्रकरण राजकारण होते असं कळतंय, कारण तिथले सगळे आमदार एकमेकाविरोधात
नाही नाही
अहो,
नाही नाही असं काही नाही.
कारवाई
राजकारणाचा विषय ऐका ना, माझा मुद्दा असा आहे, एक साधी गोष्ट आहे, घटना घडली आणि कोणत्याच आमदारांनी बोलायचं नाही. आपण लोकांना काय म्हणतो, लोकप्रतिनिधींनी बोललं पाहिजे, आणि लोकप्रतिनिधी बोललं की त्याला राजकारणाचं स्वरूप यायचं कारण काय?
नाही, पण जे म्हणजे सत्तेत आहेत त्यांना विश्वास नाही का यंत्रणेवर?
अहो सत्य आहे म्हणजे आता दिसतंय ना महाराष्ट्राला, एवढी क्रूर हत्या झाली, एवढे बलात्कार चाललेत, अत्याचार चाललेत, आणि मग लोकप्रतिनिधीची अपेक्षा ते त्यांनी बोललं पाहिजे.
नाही नाही बरं, तिथला अजित पवार गटाचा माणूस बोलतो.
नाही, पण त्यांची यंत्रणा काम करत नाही असं तुम्हाला पण वाटतंय का?
कोणाचे
कुणाची?
जे
कोणाचे?
सुरेश धसांचे जे भाजपाचं सरकार आहे ते या प्रक्रियेमध्ये व्यवस्थित काम करत नाही गृह मंत्रालय, असं तुम्हाला वाटतंय का?
हो, म्हणूनच आपण प्रेस घेतोय, म्हणूनच प्रेस घेतोय.
हे बघा, प्रेस कॉन्फरन्स कशासाठी घेतली? मागण्यांसाठी. उठाव सगळीकडे का होतोय? मागण्यांसाठी.
गरजच नाही ना ते.
सरकारने जर तातडीने सगळ्या ऍक्शन घेतल्या तर आम्हाला पत्रकार परिषद घ्यायची वेळ आली नसती.
प्रेस घ्यायची गरजच नाही.
पण या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मुळापासून जर हे सगळं करायचं असेल म्हणून या मागण्या आम्ही आयडेंटिफाय केल्यात. काल अंजनीताई दमानी यांनी पण त्या मागण्या केल्यात, सुरेश धस साहेबांनी केल्यात, त्यानंतर तिथल्या खासदारांनी केल्यात, इतर पक्षांच्या नेत्यांनी केल्या. उद्या काही शेतकरी संघटनेचे लोक पण याच्यामध्ये उतरणार आहेत.
राज्यपालांना काल भेट घेतली.
सरपंच परिषद आहे. काल संभाजीराजांनी सर्व पक्षीय खासदार, आमदार खासदारांची भेट राज्यपालांशी घेतलेली आहे. म्हणजे सगळ्या बाजूनी गावकऱ्यांपासून तर समाज सगळे लोक उतरलेले आहेत आणि त्यामुळं हा दबाव तयार झालेला आहे आणि या दबावामुळं शासन आता वेळेत ही भूमिका घेऊन त्या पद्धतीचे काही जी पावलं टाकतायत त्या पावलांचा फक्त गती वाढवा एवढीच अपेक्षा आहे.
तुम्ही आता म्हणले की बीडमध्ये सगळं दहशत निर्माण झालेली, मग हे गृहमंत्र्यांचं अपयश नाही?
बघा, ही एका दिवसात तयार झाली का?
मग आता तातडीने कारवाई करणं अपेक्षित ना गृहमंत्र्यांनी करत नाही.
मग ही तातडीने कारवाई करण्यासाठीचा शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म प्रोग्राम ह्या निवेदनामध्ये त्यासाठीच दिलेला आहे की गुन्हेगारी कशातनं पोचली जाते आणि त्यांना कोण पोचतं आणि त्यांना कोण संरक्षण देतं, फोन केला की माणसांना सोडलं जातं.
बिंदू नामावली पण सगळं.
या सगळ्या घटना आहेत, या मुळापासून नष्ट केल्याशिवाय दोन नंबरच्या लोकांचं संरक्षण जाणार नाही आणि त्यामुळे सामान्य माणसाचं संरक्षण नाही.
आणि हा चार्ट बघितल्यावरती हा चार्ट बघितल्यावर लक्षात येईल.
आणि हा चार्ट तुम्ही पाहिला, हा जो शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद यांनी महाराष्ट्र शासनाला आणि विभागीय आयुक्तांना पाठवलेल्या या रिपोर्टमध्ये एका डिपार्टमेंटचं हे सांगितलंय आणि असं सात डिपार्टमेंटमध्ये आहे.
नाही, याच्यातल्या जिल्हांतर्गत बदल्यातले किती आहेत आणि बायफर्केशन काय आहे?
साधा एकच मुद्दा फक्त सांगतो, शंभर जागा असल्या तर त्याच्यामध्ये दोनच जागा बिंदू नामोलीमध्ये एनटीडी ला जातात, बाकीच्या प्रवर्गाला जातात.
हा, बिंदू नामवली
आता बाकीच्या प्रवर्गाच्या सगळ्या जागांवर ते जाऊन बसल्यामुळं त्यांना त्या जागा मिळत नाहीत आणि त्यामुळं हे साठ टक्के कर्मचारी स्थानिक असल्यामुळं त्यांचे लागेबंदे निर्माण झाल्यामुळं ते कठोर कुठली भूमिका घेऊ शकत नाही. म्हणजे आजही तुम्हाला सांगतो, एका परळीतल्या कार्यकारी अभियंत्याच्या ऑफिसमध्ये एक व्यक्ती गेला, त्याची चौकशी करावी सरकारने, आज सांगतोय परत. त्या ठिकाणी त्या माणसाला सांगितलं अशी अशी मला परचेस ऑर्डर द्या, त्यांनी परचेस ऑर्डर दिली नाही. तो म्हणला वरिष्ठांना भेटा. तो बसमधनं गेला, कॉलनीत उतरल्यानंतर त्याला मारहाण झाली, तोंडातनं रक्त आलं. त्यानंतर ते बिचारा हॉस्पिटलला गेला. हॉस्पिटलला गेल्यानंतर पोलीस स्टेशनला गेल्यावर फक्त त्याच्यावर एनसी नोंदवली गेली. त्या एनसीच्या ऐवजी सरकारी कामामध्ये अडथळा हे आहे उदाहरण. हे इतकं दहशती आली आहे परळीच्या बाबतीमध्ये की काही गोष्टी लोक सांगायला पण तयार नाही.
नाही, गुन्हेगारी संपलीच पाहिजे, नो डाऊट, त्याबद्दल वादच नाही, कारवाई झालीच पाहिजे, कोणी असो मग तो कुठल्याही जातीचा, त्याबद्दल वाद नाही.
नाही, हे उदाहरण मी आता का सांगितलं, अशी शेकडो उदाहरणं आहेत. नंतर जमीन ग्रॅब केलेली उदाहरणं आहेत. ही टप्प्याटप्प्याने वेगवेगळी लोक तिथल्या जे काही बोलणारे लोक आहेत, दमानी यांना देत आहेत, सुरेश धसांना देत आहेत, क्षीरसागरांना देत आहेत, ते हळूहळू उघड होईल. इथं कुठलाही व्यक्ती, पक्ष, राजकारण हा केंद्रबिंदू नाहीये. व्यवस्था सुधारावी एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद.
Thank you.
Thank you.